नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज माझ्या घरच्या शेतात आलेलो आहे. तर फवारणी करायची तर कापसावर सध्या मला तर पांढरी माशी, तुडतुडा आणि मावा दिसून येते आणि काही प्रमाणात थ्रिप्स पण थोडा दिसून येते याच्यावर. तर आणि त्याच्यासोबतच बुरशी पण दिसून येते कापसावर थोडी थोडी. आणि पाते गळणे होण्यासाठी आपण त्याच्यासोबत काय फवारायचं आहे हे पाहणार आहोत आणि कोणचं खत फवारायचं हे पण आपण पाहणार आहोत. मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी हे कंट्रोल करण्यासाठी आणि थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी उलाला वापरणार आहेत प्रतिपंप आपण दहा ग्राम. त्याच्यासोबत पाते गळण होण्यासाठी ॲम्बिशन प्रति पंप तीस एम एल. त्यानंतर टिल्ट नावाचं बुरशीनाशक आहे, हे वापरणार आहेत आपण प्रतिपंप पंधरा पंधरा एम एल. आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे पण वापरणार तीस एम एल. आणि खताची खताची कमतरता न व्हावी म्हणून एकोणीस एकोणीस पण याच्यासोबत आपण वापरणार आहेत. आता आता हे कसं पंपात टाकायचं आहे तर आपण सुरुवातीला पंपामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, दहा लिटर पाणी टाकून घ्यायचं पंपात. त्याच्यानंतर उलाला दहा ग्राम टाकायचं, दहा ग्राम उलाला टाकायचं. त्यानंतर ॲम्बिशन
ठीक आहे, ते पंचवीस आहे ते वरचं नुसतं.
पंचवीस एम एल ॲम्बिशन टाकायचं. त्यानंतर हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट तीस एम एल, खत टाकायचं आहे पन्नास ग्राम. त्याच्यानंतर टिल्ट टाकायचं पंधरा एम एल.
दोन दोन झाकण टाकले होते मी ते.
चलते काय नाही. नंतर पाणी टाकायचं. स्टिकर टाकायचं पाच एम एल, पाच एम एल स्टिकर टाकायचं. नंतर पुन्हा पाणी टाकायचे. थोडं दमान घ्या एखाद दोन झाडात.